वाहनावरील नियंत्रण सुटलं अन चारचाकी वाहन थेट विहिरीमध्ये, चार जणांचा मृत्यू. जामखेड तालुक्यातील जामवाडी रस्त्याच्या लगत असलेल्या विहिरीत महिंद्रा बोलेरो चारचाकी वाहनासह चार जणांचा पाण्यात बुडून जागीच मृत्यू झाल्याची घटना आज दिनांक 15 जानेवारी रोजी सायंकाळी 4:30 ते 5 वाजताच्या सुमारास घडली आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की जामखेडजवळ असलेले जामवाडीकडे एक महिंद्रा बोलेरो चारचाकी वाहन येत होते. या वाहनात रामहरी गंगाधर शेळके वय 40, किशोर मोहन पवार वय 25, अशोक विठ्ठल शेळके वय 35 सर्व राहणार जामवाडी तालुका जामखेड, चक्रपाणी सुनील बावस राहणार जामखेड आदींचा समावेश होता. दरम्यान अचानक चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने वाहन थेट विहिरीत जाऊन पडले. वाहनात बसलेल्या त्या चार जणांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच नागरिकांनी व पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. विहिरीतील मृतदेह नागरिक व तरुणांनी दोरीच्या सहाय्याने विहीरमधून बाहेर काढले. यावेळी ग्रामीण रुग्णालयात सर्व मृतदेहांचे शवविच्छेदन करून मृतदेह कुटुंबाच्या ताब्यात देण्यात आले. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.